श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, पाच फेब्रुवारी माघी संकष्ट चतुर्थी. तुम्ही म्हणाल यात नवीन काय, पण थांबा, ही साधी चतुर्थी नाही. आजवर तुम्ही अनेक उपास केले असतील, पण तरीही घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा आजारपण पाठ सोडत नसेल तर त्याचं कारण तुमच्या एका चुकीत दडलं असू शकतं. शास्त्रात देखील सांगितलं आहे, अशा तीन प्रकारच्या स्त्रियांचा उल्लेख आहे ज्यांनी आजचा व्रत केलं तर त्यांच्या घरात सात पिढ्यांना दारिद्र्याचा शाप लागू शकतो. हो, तुम्ही नीट ऐकलं. फायदा होण्याऐवजी तुमचं अनोतान नुकसान होऊ शकतं. आज नव्याण्णव टक्के महिलांना हे भयंकर गुपित माहितीच नाहीये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी फक्त नियम सांगणार नाही, तर तुमच्या आयुष्यातील संकटाचा काळ कायमचा संपवण्यासाठी सिद्धिविनायक उपाय देखील सांगणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मुलांचं नशीब चमकलं पाहिजे तर हा व्हिडिओ शेवटच्या सेकंदापर्यंत नक्की पहा, कारण की अर्धवट माहिती घेऊन केलेली पूजा म्हणजेच की स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारण्यासारखंच आहे ना. संकष्ट चतुर्थी मंडळी, तिळकुंद चतुर्थी का म्हणतात? कारण की माघ महिन्यात सूर्य आपल्या उष्णतेने पृथ्वीला ऊब देतो, पण बाप्पा आपल्या आशीर्वादाने मनाला शांती देतो. एक रंजक कथा आहे बघा. एका एकदा चंद्राला आपल्या रूपाचा गर्व झाला आणि तो गणपती बाप्पाला हसला. तेव्हा बाप्पाने शाप दिला की तुझं दर्शन घेणाऱ्याला कलंक लागेल. पण जेव्हा चंद्राने माफी मागितली तेव्हा बाप्पाने सांगितलं की माघी संकष्टीला जी तुझी पूजा करतील त्यांच्या आयुष्यातील सर्व कलंक आणि दुःख धुवून निघतील. म्हणूनच ज्या महिलांनी समाजात मान सन्मान हवा आहे, ज्यांना वाटतंय की आपल्यावर कुणी खोटा आळ घेऊ नये, ज्यांनी आजची पूजा अनिवार्य आहे. त्याचबरोबर तुम्ही या आजच्या पूजेचा नक्की फायदा घेऊ शकता. पण अशा कोणत्या स्त्रिया आहेत की त्यांनी ही पूजा आवर्जूनच करायची नाहीये, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. माघी चतुर्थीला गणेश जयंती देखील म्हणतात, कारण याच दिवशी गणेशाच्या लहरी पृथ्वीवर सर सर्वाधिक प्रमाणात येतात. पण अनेकांना माहितीच नाही की याच दिवशी पितृदोष शमवण्याची ताकदही असते. ज्यांच्या घरात सतत आजारपण असतात किंवा ज्यांना कर्जाचा डोंगर झाला आहे त्यांच्या घरात पितृदोष असू शकतो. आज बाप्पा प्रसन्न मुद्रा धारण करून भक्ताच्या घरी येतो. पण जर तुमच्या पितृांची सावली तुमच्यावर असेल तर बाप्पांचा आशीर्वाद घरच्या उंबरठ्यात अडकून पडतो. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की बाप्पाच्या जन्मदिवसाची पितरांना कसं तृप्त करायचं आणि गरिबाचे पाश कसे तोडायचे. त्याचबरोबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की राहुकाळ कोणता आहे, अशा कोणत्या तीन स्त्रिया आहेत की त्यांनी चुकूनही पूजा देखील करायची नाहीये, पूजा मान्य कधी करायची, शुभ मुहूर्त कोणता आहे, काय करावे काय करू नये, गणती गणपती बाप्पा असल्याचे पाच लक्षणं. त्याचबरोबर आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपाय देखील करायचा आहे. सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होईल, तुमचं कर्ज फिटेल, गरिबी संपेल, प्रगती होईल, मुलांची देखील प्रगती होईल शिक्षणामध्ये. फक्त तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चुकून सुद्धा तुम्हाला दोन तासाच्या राहू काळामध्ये देखील पूजा करायची नाहीये. राहू काळ देखील मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून गणपती बाप्पाची कृपा तुमच्या घरावर नक्कीच राहील. महिलांनो, पूजेपेक्षा चुका टाळणं जास्त महत्त्वाचं आहे. हे नियम नीट ऐका. घरातील स्वच्छता. आजच्या दिवशी घराच्या कोपऱ्यात कोळिष्टक किंवा कचरा असू नये. जिथे मच्छराच्या किंवा मधमाशीच्या कोळी तयार होतात त्या कोळी तुम्हाला सर्वात अगोदर बाहेर फेकायच्या आहेत. झाडे जाळ्या देखील काढायच्या आहेत. त्याने नकारात्मकता घरामध्ये पूर्णपणे घरामध्ये नकारात्मकता असतेच. जिथे घाण असते तिथे बाप्पा कधीच प्रवेश करत नाही. दुसरं, कर्ज व्यवहार. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. आज दिलेला पैसा परत येत नाही आणि घरातली लक्ष्मी त्या पैशासोबत निघून जाते. तळलेले पदार्थ. आज उपवास असताना बाहेरचे तळलेले पदार्थ किंवा साबुदाणा वडा खाण्यापेक्षा फलाहार भर द्या. जास्तीत जास्त तीळ पोटात जातील याची काळजी घ्या. राग आणि कलह. ज्या घरामध्ये जास्त प्रमाणात ओरडणे, घरामध्ये शिवीगाळ असते, चिडचिड असते आणि मुलांवर हात उचलणे म्हणजेच की साक्षात बाप्पाचा अपमान करणं आहे. ज्या घरात शांतता असते तिथेच बाप्पा प्रसन्न होतो. त्याचबरोबर बघा, आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे? गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. सर्वप्रथम तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. तर शुभ मुहूर्त आहे तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार. गुरुवार असल्याने विष्णू आणि गणेश दोन्ही कृपा मिळणार आहे. चतुर्थी प्रारंभ पाच फेब्रुवारी रोजी पहाटेपासून तिथी सुरू होत आहे. सकाळची पूजा तुम्ही सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटे ते नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटे ही वेळ पूजेसाठी अमृत काळ आहे. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तेरापर्यंत ते बारा वाजून अठ्ठावन्न या काळात केलेले दान कधीही वाया जात नाही. चंद्रोदय वेळ आहे रात्री नऊ वाजून पंचेचाळीस वाजता. लक्षात ठेवा, संकष्टीचा उपवास चंद्र पाहिल्याशिवाय सुटत नाही. राहुकाळ असणार आहे दुपारी एक वाजून तीस मिनिटं ते तीन वाजता. या काळात पूजेची कोणतीही नवीन कामे सुरू करू नका. दीड ते तीन वाजेपर्यंत राहुकाळ असणार आहे. त्यामुळे आपल्याला राहू काळामध्ये कुठलीही पूजा विधी करायची नाही, नवीन वस्तू देखील आपल्याला खरेदी करायची नाही. त्याचबरोबर आपल्याला बाप्पाची पूजा करायची आहे तर अभिषेक करायचा आहे. बाप्पाला पंचामृताने स्नान घाला. जर शक्य असेल तर आज तीर्थ अर्थशिस्त्र नक्की ऐका किंवा म्हणा. दुर्वाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. बाप्पाला एकवीस दुर्वा वाहताना त्या हळदीत बुडून अर्पण करा. हळद ही सौभाग्याचं प्रतीक आहे. यामुळे पतीच्या आयुष्यातील संकटे दूर होतात. त्याचबरोबर आज शक्यतो पिवळा किंवा लाल रंगाचे वस्त्र नक्की परिधान करा. काळा रंग पूर्णपणे टाळा. आता अशा कोणत्या स्त्रिया आहेत की त्या स्त्रियांनी ही पूजा करायची नाही, उपवास देखील धरायचा नाही? तर बघा, तर पहिली स्त्री आहे की ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे, म्हणजेच की पिरियड्स. शरीर अशुद्ध असताना शास्त्रांनी देवी देवाला स्पर्श करण्यास मनाई केलेली आहे. पण निराश होऊ नका, तुम्ही मनातल्या मनात जप करा, त्याचं फळ तुम्हाला दहा पटीने जास्त मिळेल. अशा स्त्रियांनी पूजा करू नका, पूजेच्या आसपास देखील बसू नका.
ज्या स्त्रियाला मासिक धर्म असेल तर तिने उपवास देखील धरला नाही धरला तरीही चालेल, धरला तरीही चालेल, पण शक्यतो तुम्ही नाही धरला तरीही चालेल आणि पूजा देखील तुम्ही करू नका. दुसरी स्त्री आहे ज्या स्त्रिया सासू सासऱ्यांचा, बाहेरच्या स्त्रियांचा, मुलाबाळांचा, मुलींचा अपमान करतात. तर बघा, असं म्हटलं जातं शास्त्रामध्ये, माता पिता हीच सर्वप्रथम दैवत. जर तुम्ही जिवंत देवाला घरात दुःख देत असाल आणि मातीच्या मूर्तीची पूजा करत असाल तर ती पूजा व्यर्थ आहे. आधी घरातलं वातावरण सुधारा आणि मगच बाप्पा तुमच्यावर कृपा करेल. त्याचबरोबर तिसरी स्त्री आहे ज्यांच्या मनात कपट आहे. ज्या ज्या स्त्रिया इतरां स्त्रियाविषयी मनामध्ये कपट धरतात, कट कारस्थान रचतात. जर तुम्ही तुमच्या शेजाऱ्यांच्या किंवा नातेवाईकांचं वाईट चिंतन बाप्पाची पूजा करत असाल तर ती पूजा बाप्पा स्वीकारणार नाही. त्यामुळे तुम्हाला मनोभावेने शुद्ध मनाने पूजा करायची आहे. त्याचबरोबर चंद्रोदय आणि तिजोरीत ठेवायचा आहे. तुम्हाला एक उपाय देखील मी तुम्हाला आज सांगणार आहे. तो उपाय तुम्हाला नीट व्यवस्थित ऐकून घ्यायचा आहे. कारण की बघा, आयुष्यामध्ये अडकलेले कामं खूप महत्त्वाचे असतात. आलेला घास असा जातो की पूर्णपणे आयुष्य उद्ध्वस्त होऊन बसतं. आजच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर बाप्पा तुमच्यावर भरभरून कृपा करेल. पण हा उपाय करत असताना कोणालाही सांगायचं नाहीये. उपाय झाल्यावर देखील तुम्हाला हा उपाय मी केला आहे आजूबाजूला आसपासमध्ये सुद्धा याची चर्चा देखील करायची नाही. कारण की आपण जेव्हा चर्चा करतो तर आपली एक अस आस लागत असते आणि ती आशामुळे आपला हा उपाय न नाही होत. त्याच्यामुळे उपाय हा पूर्णपणे श्रद्धेने मनोभावेने करा. कुठलाही मनामध्ये किंतु वगैरे ठेवू नका. हा उपाय कुणी करायचा, कोणत्या वेळेत करायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही तीन स्त्रियांनी नाही केला तरीही चालेल. अशा स्त्रियांनी जो मी तुम्हाला आधी सांगितला आहे ह्या स्त्रियांनी अजिबात हा उपाय करू नका. घरातल्या व्यक्तींनी हा एखाद्याने हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर रात्री चंद्राला नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला जेव्हा चंद्र येईल तेव्हा तांब्याच्या कलशात पाणी, थोडे दूध, अक्षदा आणि पांढरी फुले घेऊन चंद्राला अर्घ द्या. हे अर्घ देताना तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा तीन वेळा पुटपुटा, म्हणजेच की तीन वेळा मनातली मनात बाप्पांना आवर्जूनच सांगा. त्यामुळे हा उपाय तुम्ही जेव्हा करताय तर हा उपाय आजा आजूबाजूला शेजारच्यांना चुकूनही सांगू नका. परत एकदा सांगते. त्याचबरोबर बाप्पांना तुम्हाला आजच्या दिवशी एकवीस मोदकाचा नैवेद्य ठेवायचा आहे. तीळ देखील तुम्ही ठेवू शकता. एकवीसवा मोदक हा तुम्हाला आवर्जून मिठाचा बनवायचा आहे. बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचं फूल, शमीचं पान हे आवर्जून अर्पण करा. पिंपळाचं पान जरी तुम्ही अर्पण केलं तरीही चालेल. त्याचबरोबर हा उपाय तुम्हाला पूजेतील ती म्हणजेच की तुम्हाला हा उपाय तुम्ही जेव्हा पूजा करणार आहात शुभमुहूर्तावर, जे मी तुम्हाला आधी शुभमुहूर्त सांगितले आहेत त्या शुभमुहूर्तावर तुम्ही पूजा करत असाल तर ह्या पूजेच्या टायमाला तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
पूजातील ती सुपारी, जेव्हा आपण पूजासाठी एक सुपारी घेतो तर ती सुपारी जिच्याबद्दल मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं ती सुपारी तुम्हाला आज सकाळी लाल कपड्यात बांधा, पण त्यासोबतच एक गोमती चक्र किंवा पिवळी कवडी ठेवा. हा पोटलीचा उपाय तुमच्या घराला पैशाचं चुंबक बनवेल. हा सुपारी तुम्हाला एका पोटलीमध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर एका लाल कपड्यात बांधा, त्यासोबत एक गोमती चक्र किंवा पिवळी कवडी ठेवा. हळदी कुंकू वाहा, अक्षदा वाहा. तुमची जी काही मनातली इच्छा आहे ती मनातली इच्छा सांगा आणि ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः हा मंत्र एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणा. हा मंत्र म्हणताना कुठलीही आवाज देऊ नका, मागे वळून बघू नका. जेवढं शक्य होईल तेवढं एकत्रतेने हा एकाग्रतेने हा उपाय नक्की करा. वर्षभर तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर पैसा हा तुमच्याकडे चुंबकासारखा येईल. हा उपाय तुम्हाला करताना कुठलाही मनामध्ये परत एक सांगते वाईट हेतू आणू नका. बाप्पा खूप प्रेमळ आहे, फक्त नियमाचं पालन करा. त्याचबरोबर ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या एखाद्या पाकिटात किंवा एखाद्या पर्समध्ये ठेवून द्यायची आहे. फक्त याला तुम्हाला विटाळपणा होणार नाही याची देखील काळजी घ्या. त्याचबरोबर बाप्पा खूपच प्रेमळ आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय करताना कोणालाही सांगू नका. प्रत्येक सखीला, प्रत्येक मैत्रिणीला हा उपाय नक्की शेअर करा, कारण की पुण्य वाटल्याने वाढते. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर गणपती बाप्पाची ही कृपा नक्कीच राहील. गणपती बाप्पा मोरया.